राजाला एका संताने प्रश्न विचारला, राजा तू कोण आहेस? त्याने सांगितलं, अहो, मला तुम्ही विचारताय, सिंहासनावर बसलेला आहे, मी राजा आहे. तर संतांनी राजाला सांगितलं, राजन, प्रजा असेल तर तू राजा, जर प्रजाच नसेल तर काय राजा म्हणून मिरवणार? सापेक्ष भाव आहे. याचा अर्थ असा आहे की तू राजा आहे ही तुझी खरी ओळख नाही आहे. राजा तर थोडासा विचाराला प्रवृत्त झाला, बरोबर आहे तुम्ही म्हणतात ते. हा, पती कुणाला म्हणतात? पत्नी असेल तर पती, तर पत्नीच नसेल तर पती म्हणण्याला काही किंमत नाही. मग तो राजा म्हणाला, नाही, मी राजा नाही, मी शूरवीर योद्धा आहे. संत म्हणाले, अरे युद्धाचा प्रसंग असेल तर तू योद्धा, पण युद्धाच नसेल तर त्याला कोणीतरी योद्धा म्हणेल का? खरी गोष्ट आहे. मी कोण हा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. एक मी कोण या संदर्भामध्ये फार सुंदर चिंतन आहे. एकदा भोज राजा, कालिदास कवी, काही जणांच्या मते माघ कवी, हे सायंकाळच्या वेळेला बोलत बोलत फिरत निघाले. काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम. आणि ते बोलता बोलता इतके दूर गेले, रात्र झाली, सूर्यास्त झाला आणि आता आपण कुठे आलो आहोत हे त्यांनाही कळेना. बर, सहज फिरण्याकरता म्हणून निघाले होते, त्यामुळे सैनिक सोबत घेतलेले नव्हते. आता परतीला परत कसं जायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. आजूबाजूला आपल्याला काही दिसतं का, कोणी भेटतं का, याचा शोध घेत असताना थोडंसं पुढे गेले, एक झोपडी दिसली आणि त्या झोपडीत एक आजीबाई होत्या. या राजाने त्या आजीबाईला प्रश्न विचारला, आजीबाई हा रस्ता कुठे जातो? त्या आजीबाईने सांगितलं, बाबा अरे रस्ता कुठेच जात नाही, रस्ता आहे तिथेच राहतो, रस्त्यावरनं येणारे जाणारे इकडे तिकडे जात येत असतात. हे ऐकलं आणि राजा चपापलाच. बरोबर आहे. त्या आजीबाईने प्रश्न विचारला, तुम्ही कोण? त्यावेळेला भोजराजांनी सांगितलं, मला ओळखत नाही, मी राजा आहे आणि हा माघ कवी आहे. त्या आजीबाईने सांगितलं, काय आजीची थट्टा करता, अरे जगामध्ये राजे दोन